ग्रामदैवत सिद्धरामेश्वर यात्रेत अनेक घराण्यांना विशेष मान हा परंपरागत चालत आला आहे. सोलापुरातील जुन्या काळातील शेती अवजारांचे व्यापारी असलेले लिंगैक्य अण्णप्पा चन्नप्पा बुट्टे यांच्या आधीपासून पंचकट्टा येथे ब्रिटिश काळात यात्रेस बंधनं आली असताना बुट्टे परिवारांनी सात नंदीध्वजांची पूजा, हिरे अब्बूंना आहेर करणे या विधी परंपरेनुसार पार पाडत असतात. लिंगैक्य अण्णप्पा चन्नप्पा बुट्टे, रेवणसिद्धप्पा अण्णप्पा बुट्टे, नीलकंठप्पा रेवणसिद्धप्पा बुट्टे, विजयकुमार नीलकंठप्पा बुट्टे यांच्यापासून ते आता महेश राजकुमार बुट्टे, गिरीश विजयकुमार बुट्टे, आदित्य गिरीश बुट्टे आजतागायत ही परंपरा आपण जोपासत असल्याची माहिती गिरीश विजयकुमार बुट्टे यांनी प्रसिद्धी माध्यमांशी बोलताना दिली.
तर मी गिरीश विजयकुमार बुट्टे बोलतो आहे. पै बुट्टे विसाव्याची थोडी माहिती देतो तुम्हाला. हा पहिला विसावा म्हणून मानला जातो. जेव्हा पूर्वी, आता माझ्या माहितीनुसार माझी चौदावी पिढी आहे, माझ्या माहितीनुसार अन्नप्पा चन्नप्पा बुट्टे म्हणून माझे जे पूर्वज होते तिथूनची माहिती मला माहिती आहे. अगोदर पूर्वी मल्ल मल्लिकार्जुन देवळातून काठ्या निघाले तर पहिला विसावा इथं होता आणि ब्रिटिशकालीन हा वि विसावा ह्या ह्या जत्रेला बंद करण्यात पण हे आलं होता. तेव्हा माझ्या पूर्वजांनी वगैरे सगळ्यांनी मिळून अण्णप्पा काडादी वगैरे सगळे जे होते ज्येष्ठ लोकं त्यांच्यापासून परत ते प्रथा चालू आली. तिथून काठ्या निघाले, पहिली पूजा आमची असती, तिथून मग मंदिरात जातो. आज आमच्या घरात कुठलेही दुःखद प्रसंग जरी घडले आम्ही हे पूजेचा मान सोडत नाही. मागच्याच वर्षी माझे वडील भरपूर सिरियस होते, दवाखान्यात ॲडमिट असताना पण आम्ही पूजा पूजेची परंपरा सोडली नाहीत. असेच काही घटना घडलेले पण आहेत. घरात एक्सप वारले होते, एक्सपायर जरी झाले होते तर हे पूजेचं आम्ही हे केलेलं नाही. आणि ही पूजा आम्हाला पूर्वजांपासून चालत आलेली आहे. पहिला विसावा जो असतो मल्लिकार्जुन मंदिर अब्बूवाड्यापासून निघालेला तो बुट्ट्यांचा पहिला विसावा असतो. इथून ज तिथून जत्रा चालू होती. आता अलीकडे सगळे लोक पूजा वगैरे करतात वाटेत, पण इथे जे सात काटे एका रांगेत थांबतात, बाकी कुठे थांबत नाहीत. ह्याच्यापूर्वी आजोबा गणपती ट्रस्टवाले पण त्यांनी पण मागणी केली होती पंच कमिटीवर, पण ते त्यांनी कोणाला दिले नाही. जी पूर्वीची पर परंपरा चालू आहे तेच कंटिन्यू चालू आहे. माझे वडील यावर्षी एक्सपायर झालेले आहेत, तरी पण आम्ही हे रूढी आम्ही चालूच ठेवणार. ह्याच्यापुढे माझं
बुट्टे विसावा म्हणजे इथं काय नेमकं कुठला काय विधी होत असतो?
इथे साती काट्यांची पूजा होती. मानाचे जे सात काटे आहेत त्यांची विधिवत बुट्टे परिवाराकडून पूजा होती. प्रसाद वाटप होतो लास्टच्या दिवशी सोळा तारखेला, पंधरा सोळा तारखेला दारूच्या दिवशी प्रसाद वाटप होतो. आणि आहार होतं हब्बू लोकांना, काठीला आहार असतं आणि खोबऱ्याचा नारळाचा खोबऱ्याचा हार जो असतो तो हे केला जातो, बाशिंग बांधलं जातं अक्षदाच्या दिवशी.